आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
एफ आर पीच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आजरा कारखान्याची ऊस वाहतूक रोखून धरली. महाराष्ट्र राज्यासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एफ आर पीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आंदोलन करीत आहे. आजरा कारखाने गतवर्षी पाचशे रुपये एफ आर पी न दिल्यानं आज आजरा आंबोली मार्गावर दिवसभर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने वाहतूक रोखून धरली. त्यानंतर आजरा कारखान्याचे चेअरमन अशोक सराटी यांनी स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून दोनशे रुपये एफ आर पी देण्याचं मान्य केलं. नंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दोनशे रुपये हमीपत्र देऊनच आंदोलन मागे घेण्यात आलं आहे.
करतो, मोकळा करतो, मग त्याच्या हाताला काय लकवा मारलाय काय? अजून त्याची चावी कुठे गेली आणि त्याचं हे कुठे गेलं का? तो तिजोरी ओपन करत नाही. तुम्ही त्या पक्षाचा अगदी नेते आहे, आता फ्रंटला आहे तुम्ही.
ठीक आहे, आणि काय दुसरा विषय हे बघ.
नाही नाही, दुसरा विषय नाही. त्यासाठी म्हणून तुम्हाला माझं एवढंच विनंती आहे की तुम्ही गेल्या वर्षीच्या याच्या संबंधी माझं अगदी तुम्हाला अत्यंत हे राहील कुलकर्णी साहेब, की तुम्ही अधिकृतरित्या तुम्ही चार दिवस दोन चार दिवस पुढं पाठीमाग करा, चालतंय, माझं काय त्याच्याबद्दल दुमत नाही.
ठीक आहे,
पण बाकीच्या कारखान्याला एक नेम आणि आपल्या कारखान्याला एक नेम असं चुकीचं मेसेज झालं नको.
ठीक आहे, ठीक आहे साहेब, बरोबर आहे तुमचं.
हा, त्यासाठी आम्हाला पत्र द्या.
तुमचं देखील खरं म्हणजे चालवायचीच अडचण आहे, तरी देखील आम्ही मी तुम्हाला सांगतो, एका साहेब देखील होते, मी शेट्टी साहेबांना देखील त्यावेळी सांगितलं, साहेब तुम्हीच कारखाना चालवायला घ्या, म्हणजे लक्षात येईल ही परिस्थिती कशी आहे काय.
हा.
तरी देखील त्यांनी सांगितले परिस्थितीनुसार आपण जाऊया म्हटले. त्याच्यानंतर चर्चा झाल्या, मग त्यांनी देखील आमच्याकडे पैसे मागचे पैसे देखील द्या म्हणून सांगितले, साहेबांची बरोबर चर्चा झाल्या. हे सगळं देत असताना देखील शेवटी बँक पैसे किती उपलब्ध करून देते याच्यावर मग आमची देखील इच्छा आहे. आम्ही बारा जणांनी सह्या करून दहा वेळा गेलो, मुश्रीफ साहेबाकडे गेलो, केडीसीत गेलो. आता देखील दोन बिलं आमची अडवली होती, आता दोन बिलं ती डिसेंबर खेर झाली ती सोडली. आज जानेवारीचं देखील आम्ही काल सगळं करून पाठवलं, जानेवारी पंधरापर्यंतची देखील बिलं उद्या आमची जमा होतील. बिलाचं देखील आणि एफ आर पीचं देखील देण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करायलो. खरोखर वस्तुस्थिती अशी आहे, म्हणजे जी वस्तुस्थिती जर बघितली कुठल्याही कारखान्याची, आता देखील रवींद्र आपटेंचा कार्यक्रम होता इथं वार्ताहर आहे, तिथे त्यांनी देखील तेच सांगितलं, साखर कारखानदारी यावर्षी चालवायची अडचणीत आहे, गेल्या वर्षीपासून आपण सगळे अडचणीत आहे. म्हणजे धनंजय महाडिक बोललेच तो काही विषय नाही, पी एन पाटील देखील चेअरमननी देखील तेच सांगितलं, म्हणजे आपला कारखाना किती अडचणीत आहे आणि कसा आहे, कशा पद्धतीने आपण बाहेर पडायचं. माझं असं मत आहे, मी एक महिन्याचा फक्त पगार कारखान्याचा तटवला आहे, अकरा अकरा पगार मुश्रीफ साहेब, तरी माझं म्हणणं आहे की चार चार महिन्याचे पगार त्यांनी कोणी दिले नाही. ही परिस्थिती आहे. बँक किती उपलब्ध करून देते त्याच्यावरती शेवटी पैसे आहेत, कारण काय तुम्ही आम्ही देखील खिशातले पैसे घालून एवढे पैसे होत नाहीत, लक्षात ठेवून घ्या.
जातीयवादाचा मारेकरी, कष्टकऱ्यांचा सहकारी, पाण्याच्या दिंडीचा धारकरी, परिवर्तनाचा वारकरी, डीडीसी बँकेचे संचालक व जिल्हा परिषद सदस्य, जत तालुक्याचे काँग्रेसचे नेते माननीय विक्रमसिंह सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.